ते ते काय आंदोलन पुढं आंदोलन येऊन बसायचं आणि काय ते मर्दानगी. आम्ही थुकतो का तुमच्या नावाने? नाही ना. एक शब्द काढ तेरा माहिती तुमच्याविषयी नाही. तुमच्या नावाने थुकत नाही तर काय थुकासाठी तू रे? हं? काय उपयोग येत असल्याचा? आणि त्याने कोणाला टार्गेट करू? मला काय करायचं? मुख्यमंत्र्याला कर, कोणाला कर, आपल्याला तसला राग नाही येत. आपल्याला वाईट कोणचं वाटतं? ज्या धनगराचं आणि मराठ्यांचं काहीच नाही. उठलं की त्या बुळगं पोरगं असतं बघा संडास लागलेलं, ते बुळगं कवा उठत की बिगर चिडीचं टुळकून हागत की पळलं, टुळकून हागत की पळलं, तसला नाद लागला राव. उठलं की येतंय बसतं, येतंय बसतं. अरे दुसरं बघ ना काही काम तिकडं असं दुसरं काही लेकरं मरायले ती एस टी आरक्षणातले त्यातले. बरं आम्ही तुमच्या एका बी धनगराच्या नेत्याला नाही विरोधक मानलं, एका बी. ते छगन भुजबळ नाश करतंय सगळा. आणि ते आता नवीन नवीन एक परळीचं उठलंय, शे दीडशे गाड्या देतं इकून तिकून कुंकडून गोळा करीत असताना याच्याकडून काही त्याच्याकडून काही, ह्या कॉन्ट्रॅक्टरकडून काही त्याच्याकडून काही, धाव धाम धडप धाम धडप करून इकडून तिकडून गोळा करून देते ते तेवढंच. आपल्याला कळत नाही का पण बसणाऱ्याला की नाही बाबा धनगर हा आणि मराठा याच्यात काहीच वैर नाही आहे कुठंच, पहिल्यापासून नाही, नाही राव कुठंच नाही, मला कळतंय तसं नाही. हे उगाच आता आरक्षणाला धक्का लागत नाही, नाही तरी उग इकत भांडण घेते छगन भुजबळ साहेब. आणि काय आहे तर आम काय होईल बसणार, आणि बसला तर बसला, बस खुशाल आमचा.